असू द्या. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा. आमच्या एलिफंटाचा जो पायथा आहे, या पायथ्याजवळ एक असं छानपैकी एक निवास आहे. त्या ठिकाणाला आमचा हा राहुल आहे घरात. राहुल बाळाराम नाही, तुझ्या आजोबांचं नाव बाळाराम आहे का नाही?
नाही, आजोबांचं किसन, किसन.
हां, मग तुझं राहुल बाळाराम घरात.
हां.
बरोबर ना? तर हा आमचा राहुल गेल्या वर्षापासून मला चांगला परिचय आहे. सुदर्शन पण भेटतो. तू दिलेली मूर्ती अजून देवाऱ्यात आहे. त्रिमूर्तीची मूर्ती दिली, तुला आठवतं ना?
हो हो हो.
हां, तर अजून ती देवाऱ्यात आहे. खूप छान. आता आईला भेटतो, काही जे काही सहकार्य असेल ते करूया आपण पंढरीच्या नावाने. खूप छान माऊली. धन्य आज दिन झाले, संतांचे दर्शन झाली, पापा तापा तुटी दैन्य गेले उठा उठी, झाले समाधान पायी विसावले मन, तुका म्हणे आले घरात तोची दिवाळी दसरा. भारताचे प्रवेशद्वार गेट ऑफ इंडियापासून आपली दिंडी निघते. मुंबई ते पंढरपूर दिंडी, त्याची सुरुवात घारापुरीवर नाही, पण सगळ्यालाच घारापुरीला येता येत नाही, म्हणून आम्ही नारळ आणि आरती देतो, नारळ देतो, जाहिरात ठेवतो आणि मग गेट ऑफ इंडियाला 7 जूनला येतो. 7 जूनला एकदा गेट ऑफ इंडियाला आणून सुरुवात झाली की 31व्या दिवशी पंढरपूरला पोचतो. तर माऊली, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण. दिंडीची जाहिरात होता. ठीक आहे. अरे अरे अरे, मी चुकीची काढली, जरा पकडे, चुकून दुसराच पेज काढला. हे बघा. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज की जय. संत शिरोमणी रोहिदास महाराज की जय. अरे भाई बोलो सब संतन की जय. माऊली रामकृष्ण.
आईला सांगितलं.
हा, सांगितलं. हा, देतो ना.
इथंच आहे का?
हा, देतो ना.